अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता उद्या वीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला आहे गणेश चतुर्थी, संकष्टी चतुर्थी आहे आणि या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर जर का तुम्हाला गणपती बाप्पाची कृपादृष्टी मिळवून घ्यायची असेल किंवा तुमच्या कुठल्या अडीअडचणी असतील किंवा तुमच्या कुठल्या कामांमध्ये काही अडचणी येत असतील किंवा तुम्हाला घरात सुख समृद्धी किंवा गणपती बाप्पी बाप्पाचा बाप्पांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर सदैव असायला हवा असं वाटत असेल तर आज मी तुम्हाला काही नऊ उपाय सांगणार आहे. त्यातला कुठलाही एक उपाय तुम्ही जरी केला उद्याच्या संकष्टी चतुर्थीला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा मिळेल आणि त्याचबरोबर तुमच्या घरात सुख समृद्धी आणि सदैव तुमच्या घरात आनंदमयी जीवन नांदेल. तुमचं दिवसभरचं आहे, तुमचं जीवन आहे खूप चांगल्या रीतीने जाईल, कारण गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याबरोबर असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाची कृपादृष्टी जर का आपल्याला आपल्यावर असायला हवी तर आपल्याला ह्या गोष्टींबद्दल काही गोष्टी आपल्याला ज्या असतात त्या महत्त्वाच्या असतात, त्या करायलाच हव्या. तर चला बघूया आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. त्या त्याआधी सर्वात पहिले जर का तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवर. तर असेच अजून नवनवीन व्हिडिओ किंवा माहितीपूर्वक व्हिडिओ जर का तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओ आवडल्यास लाईक करू शकता, त्याचबरोबर बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा म्हणजे ऑलवर क्लिक करा म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला नक्कीच मिळतील. तर चला व्हिडिओची सुरुवात करू. तर सर्वात सर्वात पहिले आपल्याला काय करायचे आहे, सर्वात पहिले आपल्याला आपल्या जीवनातला म्हणजे आपल्याला जीवनातला जो महत्त्वाचा जो व्यक्ती असतो तो म्हणजे आपला साथीदार, आपला लाईफ पार्टनर. त्यासाठी जर का आपल्याला काही हवं असेल तर आजच्या दिवशी म्हणजेच चतुर्थीच्या दिवशी जर का तुम्ही त्याच्यासाठी काही मागितलं तर हे खूप महत्त्वाचं आहे आणि ह्या दिवशी नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत काळजीत राहत असेल आणि ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, म्हणजे काही चिडचिड होत असेल, काही भांडणं होत असतील, तर तुम्हाला त्यासाठी आज एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपती समोर तो ठेवायचा आहे. म्हणजे कमीत कमी तो एक ईतभर असावा आणि तो त्याचे तुम्हाला एकवीस घड्या करायच्या आहे, त्याच्या एक ईतभर असावा म्हणजे आपण सव्वा हात जो म्हणतो तो असून त्याच्या एकवीस घड्या करायच्या आहे आणि ते तुम्हाला गणपती बाप्पा समोर ठेवायचं आहे. आणि तुम्हाला ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जाप करायचा आहे. तर ओम विघ्नेश्वराय नमः, तुम्ही हे लक्षात घ्या, ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जाप करायचा आहे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतः जवळ ठेवायचा आहे. तर त्या दोऱ्याला म्हणजे तुम्ही एकवीस घड्या त्याच्या केल्या तर त्या लांब दोऱ्याला तुम्हाला नंतर तुम्हाला सात गाठी बांधायच्या आहेत. त्यामध्ये आपण दोरे घेतो बघा देवीच्या वेळेस, महालक्ष्मींच्या उद्यापनाच्या वेळेस, तसेच तुम्हाला त्यामध्ये सात गाठी बांधायच्या आहे आणि नंतर ते तुमच्या जवळ ठेवायचं आहे. हवं असलं तुमच्या खिशात ठेवा, शर्टाच्या खिशात ठेवा, किंवा महिला असतील तर महिलांनी त्यांच्या पाकिटात ठेवा. अथवा अजून एक गोष्ट करू शकता तुम्ही, त्याला गाठण बांधून गळ्यात घालून घ्या. दिवसभर चतुर्थीच्या दिवशी तुमच्या गळ्यात ते असू द्या, त्यांनी तुमचा दिवस खूप छान जाईल आणि तुमच्या पुढच्या गोष्टी आहेत त्या आनंदमयी जातील. त्याचबरोबर असं केल्याने तुमच्या ज्या जीवन तुमच्या साथीदारामध्ये काही तुमच्यामध्ये काही मतभेद असतील किंवा काही काळजी असेल तर ते लवकरात लवकर ते विघ्न दूर होतील आणि त्यामध्ये तुमचं नातेसंबंध हे खूप व्यवस्थित चालू चालू राहील. त्यामुळे नक्कीच ही गोष्ट करा. त्यानंतर व्यवसाय संबंधी समस्यापासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. हिरवे मूग जे जाडे मूग असतात, अख्खे मूग असतात, ते तुम्हाला दान करायचे आहे. आता ते तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. तुम्ही एक वाटी, दोन वाटी, सव्वा पावशर, सव्वा किलो कितीही तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे हिरवे मूग दान करू शकता. आणि गणेश चालिसाचा पाठ करायचा आहे. तुम्हाला गणपती मंदिरात मूग दान करायचे आहे आणि तिथेच बसून तुम्हाला गणेश चालिसाचा पाठ करायचा आहे. आणि असं केल्याने तुमच्या व्यवसायात, तुमच्या बिझनेसमध्ये किंवा तुमच्या नोकरीमध्ये काही अडचणी येत असतील तर ते नक्कीच दूर होतील. हे ही गोष्ट तुम्ही दिवसात सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता, तर नक्कीच ती करा. त्यानंतर जी दुसरी गोष्ट आहे ते आहे की जीवनात बळ कायम ठेवू पाहत असाल, म्हणजे सारखं तुमच्यामध्ये काही वर खाली होत असेल, काही गोष्टीमध्ये यश मिळत नसेल, अडचणी येत असतील, सारखे तुमच्या अंगावर डोक्यावर दुःखाचे डोंगर कोसळत असतील, तर अशा वेळेस तुमच्या मनाची दृढ शक्ती व्हावी. तुम्ही सगळ्या गोष्टीमध्ये आपण म्हणतो ना कॉन्फिडन्स लेवल एक वाढवावा आणि तुमच्या कामात तुमचं लक्ष असायला हवं. यासाठी तुम्हाला एक खूप छोटी छोटीशी गोष्ट करायची आहे. त्यासाठी तुम्हाला तुमची जशी इच्छा आहे तशी इच्छा असल्यास गणपतीची विधी विधानाने पूजन करायचे आहेत. जसं आपल्याला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे, अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, गणेश चालिसा म्हणायचे आहे आणि त्यानंतर गणपतीला लाल शेंदूर अर्पण करायचे आहे आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. असं केल्याने सन्मान बळप्राप्ती होते. तुमच्या मध्ये कुठं तुम्हाला अपमानित होत असेल, कामामध्ये तुम्हाला लोक सारखं घालून पाडून बोलत असतील, घरात तुम्हाला काही अशा गोष्टी असतील किंवा तू कुठं तुमचा कॉन्फिडन्स लो होत असेल, काम नीट व्यवस्थित होत नसेल, तर अशा ठिकाणी तुमचं नक्कीच काम होईल. हे नक्कीच करा. तुम्हाला फक्त गणपतीची विधिविधान षोडोपचाराने पूजा करायची आहे. गणेश स्तोत्र, गणेश मंत्र, अथर्व शीर्ष आणि गणेश चालिसाचं पठण करायचं आहे एकदा आणि त्यानंतर देवाला दुर्वा व्हायचा आहे, गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ह्यानी तुमचे सगळे जे विघ्न आहे ते गणपती बाप्पाला सांगायचे आहे आणि ते सगळे तुमचे दूर होणार आहे. त्यानंतर ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्यांशी आपले चांगले संबंध नसतील तर या चतुर्थीला तुम्हाला गणपतीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसायचे आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या देवारासमोर बसू शकता. मग श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जाप करायचा आहे आणि जाप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचे फूल व्हायचं आहे. तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल खूप आवडतं. भेटलं तर लाल रंगाचं जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना व्हा. असं केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतात, तुमचे उच्च स्तरावरचे लोक तुमच्याशी नीट वागू लागतात आणि तुम्हाला हव्या असतील अशा गोष्टी तुमच्या नोकरीत किंवा तुम्हाला जिथे तुम्ही काम करता तिथे तुम्हाला नक्कीच या गोष्टी मिळतात. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेल की फक्त चतुर्थीलाच नाही पण एरवी सुद्धा श्री गणेशाय नमः याचा अकरा वेळा तरी रोजच्या रोज तुम्ही जप करत जा. गणपती बाप्पाची कृपादृष्टी सदैव तुमच्याबरोबर राहील. त्यानंतर जर आपल्या दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहायचा राहावा असं तुम्हाला वाटत असेल, अशी तुमची इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावे आणि देवासमोर तुपाचा दिवा लावावा. याने नात्यातील गोडवा टिकून राहतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, चमचाभर तूप किंवा थोडंसं तूप घ्यायचं आहे, चमचाभर नाही थोडंसं तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद मिसळायची आहे आणि त्याचं गंध तुम्हाला त्याचा टिळा गणपती बाप्पाला लावायचा आहे आणि षोडोपचारे तुम्हाला पूजा करायची आहे. याने तुमच्या नात्यात जर का काही मतभेद झाले असतील, कोणामध्येही घरातल्या कोणामध्येही कोणाबरोबरही मतभेद झाले असतील तर ते नक्कीच तुमच्या नात्यामध्ये गोडवा आणतील आणि तुम्हाला त्यातनं सुटका मिळेल. त्यानंतर कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः याचा ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करायची आहे. असं केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहतं आणि सुख समृद्धीची वृद्धी होते. गणपती बाप्पाची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. तर ही सुद्धा गोष्ट तुम्हाला करायची आहे, नक्कीच तुम्हाला करायचं आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करायचा आहे, म्हणजेच एक माळ तुम्हाला करायची आहे. त्यानंतर नंतर जीवनात प्रगती व्हावी असं तुम्हाला इच्छा असेल, अशी मनोकामना असल्यास गणपतीला अक्षताने तुम्हाला तिलक करायचं आहे. गण गंध आणि अक्षता तुम्हाला त्यांचं तिलक करायचं आहे. सोबतच गणेश मंत्र वक्रतुंडाय महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा ह्या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जाप करायचा आहे. तर हे पण लक्षात असू द्या, जर का तुमच्या कुठल्या इच्छा पूर्ण होत नसतील, तुमचे कामं अडच अडकत असतील, तुमच्या तुम्ही कितीही मेहनत केली पण तुम्हाला त्यामध्ये यश मिळत नसेल तर नक्कीच वक्रतुंडाय महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या गोष्टीचा, ह्या मंत्राचा जाप करा, अकरा वेळा जाप करा.
नक्कीच तुम्हाला त्याचा सुद्धा फायदा होईल. त्यानंतर अभ्यासात कोणत्याही प्रकाराची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेश तुम्हाला हवं असेल आणि तुम्हाला ते मिळत नसेल तर अशा वेळेस चतुर्थीला तुम्हाला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळायचा आहे, कॉटनचा म्हणजे सुती कपडा असायला हवा तो, आणि मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपती चरणी ठेवायचा आहे आणि त्यांना ती मनोकामना तुमची म्हणून दाखवायची आहे. असं केल्याने तुमच्या ज्या अडचणीमध्ये येत असतील, तुमच्या कार्यामध्ये ज्या अडथळे येत असतील ते विघ्न निघून जातील आणि गणपती बाप्पा तुमचं कार्य आहे ते सुरळीत करून टाकतील. नक्कीच ह्या सेवा केल्याने, यातल्या कुठल्याही सेवा केल्याने तुम्हाला फायदा नक्कीच होईल, त्यामुळे तुम्ही नक्कीच या गोष्टी करा. त्याचबरोबर विद्याच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित आहात, तुम्हाला असं वाटतंय कुठली परीक्षा द्यायची आहे, त्यामध्ये तुमच्या परीक्षेमध्ये कॉन्फिडन्स लो होतोय किंवा तुम्हाला असं वाटतंय की मी अभ्यास करतोय किंवा करतीये पण मला त्याचं लक्षात राहत नाहीये किंवा मला कॉन्फिडन्स माझा पूर्ण होत नाहीये, तर अशा वेळेस उद्याचा दिवस तुमचा खूप महत्त्वाचा आहे. आता मुलांच्या बऱ्याचशा मुलांच्या परीक्षा येणार आहेत, तर त्यासाठी सुद्धा उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर जर का तुम्हाला विद्येच्या क्षेत्रात प्रगती करायची असेल तर अशा इच्छित लोकांनी चतुर्थीला दुर्वांच्या सात जुडी करायच्या आहे, सात जुड्या करायच्या आहे आणि ते तयार करून गणपती मंदिरात ते अर्पण करायचे आहेत आणि कापुराने गणपतीची आरती करायची आहे. असं केल्याने शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा तुम्हाला विशेष यश मिळते. तर गणपती मंदिरात तुम्हाला जाऊन आधी दुर्-, दुर्वा अर्पण करायच्या आहे. दुर्वाची माळ जी असते ती जरा जरी तुम्ही अर्पण केली तरीही चालेल. घरातल्या गणपतीला सुद्धा दुर्वा अर्पण करा आणि त्यानंतर गणपतीला इच्छा म्हणून दाखवा आणि त्यानंतर कापुराने गणपतीची आरती करा. नक्कीच तुमच्या ज्या इच्छा आहे त्या पूर्ण होतील. तर ह्या होत्या आजच्या नऊ महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्ही आजच्या या चतुर्थीला म्हणजेच उद्या येणाऱ्या चतुर्थीला जर का तुम्ही हे उपाय केले तर ह्यातला कुठलाही उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला यश प्राप्ती होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही अडचणी येत असतील त्यामध्ये सुद्धा तुमच्या गोष्टी सुरळीत होत जातील. तर नक्कीच उद्या उद्याच्या माघी संकष्टी चतुर्थीला ह्या गोष्टी करून बघा आणि त्यानुसार तुम्हाला काय फळ मिळतंय काय नाही हे मला नक्कीच कळवा. मी जाणून घ्यायला नक्कीच मला हे आवडेल. त्याचबरोबर असेच अजून नवनवीन व्हिडिओ किंवा माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर त्या बेल नोटिफिकेशनवर ऑलवर क्लिक करा म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला मिळेल. तर भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.